सुंदर असा आज या ठिकाणी दोस्ती केसरी आदरणीय विक्रम बाबा कदम, त्याचबरोबर आदरणीय महेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं आजचं हे दोस्ती केसरीचं मैदान. आजच्या मैदानामध्ये फायनलला आठ गाड्या पळाल्या आणि आठ गाड्यापैकी या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान पटकावला.
तास क्रमांक एक मधून धावलेली गाडी खरसुंडीकरांचा दुर्गा रावल्या बाजावर रुबाब या गाडीचा आठवा क्रमांक आला. तास क्रमांक आठमधून धावलेली गाडी मोराय मायणीकरांचा सम्राट व पप्पू पवार संजय राठोड यांचा लकी डॉन या गाडीचा सातवा क्रमांक आला. तास क्रमांक दोनमधून धावलेली गाडी पैलवान सार्थक मोरे, विश्वास मोरे, कापिल येरावे यांचा महाराष्ट्र केसरी बाजी व आमदार या गाडीचा सहावा क्रमांक आला.
आदरणीय विक्रम बाबा कदम, आदरणीय महेशदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं दोस्ती केसरीचं मैदान आणि आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक चार वरून धावली गाडी माऊली प्रेमी सौ लता दत्तात्रय सूर्यवंशी वादळ ग्रुप तडसर वांगी या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. किरण सूर्यवंशी वादळ ग्रुप तडसर वांगीकरांचा माऊली पळाला आणि त्या जोडीला आरव अमित साळुंके देगाव, सुनील साळुंके देगाव, संग्राम पक्या सोन्या ग्रुप देगावकरांचा सरपंच पळाला. सरपंच आणि माऊली आजच्या दोस्ती केसरी भव्य दिव्य मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
आदरणीय युवा नेते महेश दादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं आजचं हे भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी श्री खंड प्रसन्न कार्तिकेय अजय कलेढोण बुध या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कार्तिक अजय सेठ जाधव कलेढोण विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांच्या या ठिकाणी तेजा पळाला आणि त्या जोडीला पळाला आर्या मिलिंद सेठ पाटील कोसगाव अंबरनाथ, सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथकरांचा भुंगा पळाला. भुंगा आणि तेजा आजच्या दोस्ती केसरी भव्य दिव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
आदरणीय युवा नेते महेशदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं आजचं हे दोस्ती केसरीचं भव्य दिव्य मैदान आणि आजच्या या मैदानामध्ये तिसरा क्रमांक पटकावला. ज्या तीन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली आणि आजच्या मैदानाचा तिसरा क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर नवली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज किरणप्पा कालगाव शाळगाव या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. उत्तम शेटगवळी दहिवली बदलापूर, किरण आप्पा कालगाव शाळगाव, महेश अप्पा चव्हाण कालगाव, सोमनाथभाई चव्हाण कालगाव यांचा घरचा साज पळाला. भारत आणि रैना, भारत आणि रैना आजच्या दोस्ती केसरी भव्य दिव्य मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
आदरणीय युवा नेते महेशदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं आजचं हे भव्य दिव्य मैदान आणि आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर नवलेली गाडी तुषार पाटील बेनापूर, लक्षा फॅन्स क्लब आटपाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दुसरा क्रमांकाचा मान पटकावला.
सुंदर अशी गाडी पळाली. राहुल सेठ काळुंगे, अजित सेठ मोहिते, चितळी माडल मुठीकरांचा सिकरा पळाला आणि त्या जोडीला कैलासवासी उज्ज्वला वाल्मिक पवार शिवाजीनगर, लकी सेठ सासपडेकरांचा शूटर पळाला. शूटर आणि सिकरा आजच्या दोस्ती केसरी भव्य दिव्य मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आदरणीय युवा नेते महेश पाटील दादा यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं दोस्ती केसरीचं मैदान आणि आजच्या या दोस्ती केसरी मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या सेमीमध्ये दोन गाड्यांना या ठिकाणी सामना निकाल घोषित केला आणि दोघांचं संगनमत झालं. एक गाडी या ठिकाणी फायनलला पळाली, ती गाडी आजच्या मैदानामध्ये एक नंबरचा मान पटकावला. जी संगमत झालं होतं ती गाडी श्री स्वामी समर्थ विराज बाबुराव बागल सरकार फॅन्स क्लब रणसिंगवाडी आणि दुसरी गाडी श्री यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाठेगाव फलटण या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबरचा मान पटकवला.
तास क्रमांक सहा वरून धावली गाडी. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र झाली. सुंदर गाडी पळाली. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांच्या या ठिकाणी बादल पळाला आणि त्या जोडीला स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण, कुमार जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटणकरांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला. सर्जा बादल आणि दुसरी सामन्यातली गाडी प्रवीण काशीनाथ पाटील पीजी ग्रुप सातारा यांचा सिधू पळाला आणि त्या जोडीला मनोज सेठ शिरवलीकरांचा पवन पळाला. पवन, सिधू, सर्जा आणि बादल आजच्या दोस्ती केसरी भव्य दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.